मी श्याम पाटील आपण बघत आहात लेवा जगत न्यूज आजचा चंपाषष्ठी दिनानिमित्त सावदा खंडरावडी येथे खंडोबा यात्रेनिमित्त बालागाडे ओळखा कार्यक्रम हा आमचा पिढी पासून सुरू आहे आज माझी पाचवी पिढी लागली आहे आमच्या पहिल्या पिढीवाल्यांचं नाव आहे बापू काशीराम शिंपी दुसऱ्या पिढीवाल्यांचं नाव आहे सुखरू लक्ष्मण शिंपी तिसऱ्या पिढीवाल्यांचं नाव आहे वसंत सुप्री शिंपी चौथ्या पिढीवाल्याचं नाव आहे अशोक वसंत पवार आणि माझी पाचवी पिढी लागली आहे माझं नाव आहे रामेश्वर अशोक पवार आम्ही पहिल्या पिढीपासून या देवस्थानाची सेवा करीत आहोत हे देवस्थान जे आहे हे स्वयंभू निघालेलं आहे हा याचा फार मोठा इतिहास आहे तसंच या पंचक्रोशीत कोणी न केलेल्या असं कार्य ह्या देवस्थानाकडनं झालेलं आहे या तिसऱ्या पिढीचे जे वारस होते वसंत सुप्तशिल्पी यांनी एक्कावन्न गाडी ओढली आहे चोवीस चोवीस गाडी ओढलेली आहे तशीच जी बारा गाडी जी आहे ते विस्तोवरनं ओढलेली आहे आजपर्यंत कोणी न केलेल्या गोष्टी किंवा कुठल्या पंचक्रोशीत कुठे घडलेलं नाही आहे तोवर आजपर्यंत तुम्ही तो फक्त बारा गाडी ऐकलेली असेल त्यांनी एक्कावन्न चोवीस हा इतिहास करून दिलेला पण पूर्वीच्या काळी यात जसं आपलं ऑनलाईन संसाधनं आहे तशी संसाधनं नसल्याकारणाने या मंदिराचा प्रसार परिचय झालेला नाही आहे तसंच आता नवीन जे मुलं आहे किंवा युवा पिढी आहे यांचं चांगलं सहकार्य लाभतं तसंच आमदार आपले चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या प्रयत्नातून ही जी, जी वास्तू निर्माण झालेली आहे त्याबद्दल त्यांच्या मंदिराकडनं आम्ही आभार मानतो तसंच गावकऱ्यांचा परिपूर्ण साथ असल्याकारणाने येणारे हे सर्व उत्सव इथले नवचंडी जसं नवरात्रामध्ये आश्विन महिन्यामध्ये नवरात्रीचा मोठा उत्सव होतो तसंच होळीचा उत्सव होतो त्यानंतर तुमचा चंपाषष्टीचा उत्सव मोठा होतो तसंच खंडोबाचा पौष पौर्णिमेला मोठा लग्नाचा कार्यक्रम असतो अशी विधी आम्ही विधिवत करत आलो आणि पुढे चालत राहतील लेवा जगत युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले मोबाईल वर ताजा ताज्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बगत राहा लेवा जगत धन्यवाद